आमच्या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून माता भगिनींच्या बँक खात्यात दरमहा दीड हजार रुपये देण्याचा निर्णय अंमलात आणला, पण त्यामुळे शरद पवारांच्या पोटात दुखायला लागले आहे. फुकटचे खायची सवय लावू नका असे सुप्रिया सुळेही सांगू लागले आहेत. तसे पाहायला गेले तर फुकटचे खायची सवय पवारांनाच आहे. त्यांनी आम्ही सुरू केलेल्या योजनेला विरोध करू नये. आमचे सरकार ही योजना पुढेही सुरूच ठेवणार असल्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी सांगितले. वडूज येथे भाजपच्या वतीने आयोजित लाडकी बहीण सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी माननीय आमदार दिलीपराव येळगावकर, सोनिया गोरे, अरुण गोरे, अप्पासाहेब पुकळे, तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, शिवाजीराव शिंदे, नगराध्यक्षा मनीषा काळे, शिवाजी सर्वगौड, एन एस गोडसे, वडूजचे नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते.
वडूजमध्ये खटाव तालुक्यातल्या आमच्या लाडक्या बहिणींना या सन्मान सोहळ्यासाठी आम्ही निमंत्रित केलं होतं आणि आज आज धन्य झाल्यासारखं वाटतं की या बहिणींचा एवढा उदंड प्रतिसाद, कल्पना शक्तीच्या पलीकडच्या महिलांची उपस्थिती, जेवढी शक्य होतं तेवढं सगळं करायचा प्रयत्न केला, महिलांना सुविधा द्यायचा प्रयत्न केला. त्यातूनही काही हजार दोन हजार महिलांची गैरसोय झाली, त्या सगळ्यांची मी क्षमा मागेन. पण आलेल्या सगळ्या बहिणींना मी मनापासून धन्यवाद देईन की जे प्रेम, जे आशीर्वाद या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी त्यांनी उभं केलंय. आजच्या गर्दीतनं हे प्रतीत होतं की देवेंद्र भाऊनी आणि एकनाथ भाऊनी घेतलेला जो माता भगिनींचा सन्मानाचा निर्णय आहे, आपल्या लाडक्या बहिणींचा सन्मानाचा निर्णय आहे, त्या निर्णयाचा भगिनींनी सन्मान केलेला आहे. तो निर्णय भगिनींनी स्वीकारलेला आहे. आणि या भगिनींचा सन्मान करत असताना या भगिनींना आश्वस्त करण्यासाठीच आजचा कार्यक्रम होता की या बहिणींना आश्वस्त करण्यासाठीच हा कार्यक्रम होता की गेल जशी ही योजना जाहीर झाली तेव्हापासून आदरणीय शरद पवार असतील, सुप्रिया ताई असतील, वडेट्टीवार असतील, नाना पटोलेजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, या सगळ्या यो लोकांनी या योजनेची खिल्ली उडवली आणि या भगिनींचा भगिनींना फुकट वाटण्याची आवश्यकता नाही, चुकीची सवय लागता लावताय आणि ही योजना निवडणुकीपुरती आहे म्हणून एक नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला. आजच्या उपस्थितीनं त्यांना मोठी चपराक आहे की बहिणींचा भावांच्यावर विश्वास आहे, देवेंद्र भाऊवर विश्वास आहे, एकनाथ भाऊवर विश्वास आहे, आमच्यावर विश्वास आहे, हे बहिणींनी यातून सिद्ध केलं. आणि आपण सगळेजण बघताय, जवळजवळ तीस हजार महिलांचा उदंड प्रतिसाद या मेळाव्याला लाभला आणि ज्या बहिणींचं एवढं मोठं प्रेम या ठिकाणी मिळालं, माझ्यासारखा लोकप्रतिनिधी या बहिणींचं प्रेम बघून धन्य झाला. आणि या बहिणींना एवढंच आश्वस्त करेन की जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुमचा भाऊ तुमच्या सेवेत राहील, हा शब्द याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी माझ्या बहिणींना या ठिकाणी देतो.
अहो, जसं जसं कार्यक्रमाचा उत्साह वाढतो, कॉमेडी असेल, तसं तसं विरोधक एका वेगळ्या दृष्टिकोनाने पाहताय. काही ठिकाणी साड्यांचा पिचका झाला अशा गोष्टी बातम्या प्रसारित होत आहेत, त्याबद्दल काय ऐकले का तुम्ही?
साड्या काय काय काय
साड्या वाटपामध्ये काय पिचका झाल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत माध्यमावर.
काय झाले काय झाले?
साड्या वाटपामध्ये पिचका झालेल्या बातम्या प्रसारित होत आहेत माध्यमांवरती, याबद्दल काय?
आता साड्या वाटपात जयकुमार गोरेचा पिचका आयुष्यात कधी होणार नाही. जयकुमार गोरे सक्षम आहे, पिचका विरोधकांचा झालेला आहे. आता या पिचक्यातनं बाहेर कसं पडायचं हे त्यांना सुचत नाही, म्हणून आलेल्या बहिणींच्या सन्मानाचा त्यांना कौतुक करण्यापेक्षा कशात पिचका झाला हे शोधायचंय, पण पिचका त्यांच्या राजकारणाचा आणि पिचका त्यांच्या बुद्धीचा झालाय हे या निमित्तानं तुम्ही पाहाल. एक विषय आहे, जेव्हा तीस हजार महिला येतात थोडीफार गैरसोय होऊ शकते हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. अख्खा कार्यक्रमात या कार्यक्रमाचा आयोजक म्हणून एकही सेकंद जयकुमार गोरे बसला नव्हता. आलेल्या बहिणींचं स्वागत आणि सन्मान आणि त्यांची व्यवस्था करण्यामध्ये माझा वेळ चाल गेला, पण मला माझ्या बहिणींची व्यवस्था महत्वाची होती. माझा हा कार्यक्रम या बहिणींसाठी होता, त्या बहिणींनी त्याचा लाभ घेतला पाहिजे ही होता. त्यामुळं कोण कोणाचा पिचका केलाय हे तुम्हाला निवडणुकीत मतमोजल्यावर कळेल. आज त्या विषयावर मला बोलायचं नाही, कारण हा मताचा मेळावा नाही, हा आशीर्वादाचा मेळावा मेळावा होता. आणि मला आनंद आहे, असे सावत्र भाऊ कितीही पिचका झाला म्हणला तरी माझ्या सगळ्या या तालुक्यातल्या बहिणींनी मला आशीर्वाद दिलेले आहेत. त्या आशीर्वादानं या सगळ्या भावांचं पानिपत होईल आणि यांना जागा सापडणार नाही.